नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर आज कामाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी बघा ह्यांनी किती कवर केलं आहे. काल तर तुम्हाला दाखवलं फक्त फाउंडेशन वगैरे हे ते सगळं केलं म्हणून चाचांनी एकट्याने येऊन. आज एक मिस्त्री घेऊन आलेला चाचा फक्त, आणि त्याने एवढं काम केलं आहे ना आज की बाबा मी शॉक आहे की एका दिवसात त्यांनी एवढं सगळं काम केलं म्हटल्यावर अजून संध्याकाळपर्यंत तर बाबा मी एवढी शॉक झाले. दुपारी जेवेपर्यंत ह्यांनी परत खूप काम केलेलं. हे जेवेपर्यंत दुपारचं काम आहे, म्हणजे मागची पूर्ण भीत अर्धी अर्धी उचलून नंतर समोरची भिंत उचललेली ह्या लोकांनी. आणि फायनली नंतर संध्याकाळी तर बाबा मी म्हटले हे काम करतोय की काय दोघंजण एवढं. इकडे रेतीची गाडी आलेली, रेती संपलेली म्हणून रेती मागवून घेतली चाचानी एमर्जन्सीमध्ये बिल्डरशी बोलून वगैरे. तर मिस्टर पण घरी आलेले, कारण की त्यांनाही आज जास्त काही गाडीवर काम वगैरे नव्हतं, म्हणजे धंदाच नव्हता गाडीवर, भाडी जास्त भेटत नव्हती म्हणून ते पण घरी आलेले. इकडे नंतर त्यांचा चहा पाणीचा टायमिंग झालेला, तर मी चहा पाणी वगैरे करून घेतला. इथं मस्त बसून चहा पित होते लोक, थोडा आराम केला या लोकांनी. आम्ही स्वतःहून म्हटलं बाबा किती आज धावपळ ह्यांनी केली, जरा निवांत बसा, चहा पाणी प्या. नंतर पुन्हा कामाची सुरुवात ह्या लोकांनी केली. मस्त आज काम एवढं बऱ्यापैकी त्यांनी कवर केलं ना, सगळेच जण खुश होते. कॉन्ट्रॅक्टदार पण आलेला, तो म्हणतो बाबा कितना किया है. तर इथे फायनली संध्याकाळी बघा ह्यांचं पूर्ण एवढं काम केलेलं आहे ह्या लोकांनी. असं जर काम चालू राहिलं तर माझं लवकरात लवकर महिन्याच्या आत मला वाटतं माझं घर उभं राहील. आजचा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला नक्की मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जेवढं होईल तेवढं माझे व्हिडिओ फॉलो करा. बाय.